कळवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करणाऱ्या दंगेखोरांना पोलिसांनी धडक कारवाई सुरू केली आहे. शनिवार दिनांक 11 संशयित 14 दंगेखोरांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांना कळवण न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. यापूर्वी सकाळी त्यांची शहरात धिंड काढण्यात आली. शेतमजूर तरुण बेपत्ता झाला असून त्याचा घातपात झाल्याचा आरोप करीत संतप्त जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा शोध घेतला असता बेपत्ता झालेला शेतमजूर त्याच्या घरातच मिळून आला. त्यामुळे या प्रकरणी आता पोलिसांनी संशयित दंगेखोरांची धरपकड सुरू केली आहे. या कारवाईमध्ये संशयित बाळू लक्ष्मण माळी राहणार कळवण खुर्द, बापू सुभाष जाधव राहणार मानूर, विकास रामदास सोनवणे, सचिन भाऊसाहेब वाघ, गणेश भास्कर सूर्यवंशी, करण भाऊसिंग पवार, सचिन शांताराम पवार सर्व राहणार पाडे खुर्द, सागर अशोक शिंदे राहणार मानूर, नितीन बबन बागुल राहणार रवडजी, कृष्णा सुखदेव पवार, सुनील प्रकाश जाधव, योगेश अरुण जाधव, सागर भिवराज जाधव, कैलास विठोबा सोनवणे सर्व राहणार जिरवाड यांना अटक करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी तसेच कळवण पोलीस ठाण्याचे निरीक्षक खगेंद्र टेंबेकर यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकांनी तपास सुरू केले. सीसीटीव्ही फुटेज, मोबाईल लोकेशनवर पोलिसांची तपासणी दिशा स्पष्ट होत आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तपास केला जात आहे. वृत्त संकलन विभाग, कळवण.